हेमंत हणमंत नलवडे, सरपंच, नलवडेवाडी, तालुका कोरेगाव.
कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात असणारे नलवडेवाडी हे साडेआठशे लोकसंख्येचे छोटेसे गाव. विद्यमान सरपंच हेमंत नलवडे यांनी विकासाभिमुख भूमिका घेत गावाला प्रगतीची दिशा दिली आहे. नलवडेवाडी गाव डोंगरकुशीत वसलेलं असल्याने गावाच्या अवतीभोवती हिरवीगार झाडी आहेत. गावाच्या तिन्ही बाजूस डोंगर. गावाचे मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेला असून गावात ऐतिहासिक पुरातन महाकाली मंदिर, हनुमान मंदिर, जाणाई मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर अशी मंदिर आहेत. गावाच्या ग्रामदैवतेची म्हणजेच महाकाली देवीची यात्रा चैत्रशुद्ध सप्तमीस असते. गावातील सर्व लोक गुण्या गोविंदाने नांदत असतात. या गावाला सर्व सुविधा देण्यासाठी सरपंच हेमंत नलवडे प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत.
माझे नाव हेमंत हणमंत नलवडे, मुक्काम पोस्ट नलवडेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. खरं तर सर्वप्रथम दैनिक प्रभातचे आभार मानतो की एवढा चांगला उपक्रम हाती घेऊन सरपंच प्रत्येक तालुक्यातील जिल्ह्यातील सरपंचांना यातून नक्कीच ऊर्जा मिळेल आणि गावाचा विकासाला हातभार होण्यास त्यांची मदत होईल, त्याबद्दल दैनिक प्रभातचे आभार मानतो. खरं तर हा पुरस्कार माझा नसून माझ्या गावातील सर्व जनतेचा, गोरगरिबांचा आणि सर्वसामान्य जनतेचा, मायबंधू भगिनींचा आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून बिनविरोध असलेली ग्रामपंचायत आम्ही दोन हजार एकोणीसला लढवली आणि आता जे माझ्यासोबत आहेत माजी सरपंच असतील, आमचे हे सर्व कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली तसेच आज रोजी तीन वर्षीय सरपंच पदाचा कार्यभार पूर्ण झालेला आहे. तीन वर्षात माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत लढवली. न ग्रामपंचायत लढवल्यानंतर निवडून आल्यानंतर तीन वर्षात एकोणीस कोटीची कामे हे पूर्ण झालेली आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. असेच असाच गावचा विकास हा पुढे होत जावा आणि नक्कीच पाटोद्यासारखं माझं हे गाव नलवडेवाडी हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजावं अशी मी आशा बाळगतो. आणि इथून पुढे माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब यांचे आमच्या गावाला असलेले प्रेम हे अतूट आणि कायमस्वरूपी राहील अशी मी अशा आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांच्यामुळे मी आज ह्या पदावर की सर्वांच्या मदतीने हा पुरस्कार प्राप्त घ्या झाला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. पुन्हा एकदा दैनिक प्रभात जी हा पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल दैनिक प्रभातच्या सर्व टीमचे मी आभार मानतो आणि असेच उपक्रम दैनिक प्रभात या यापुढेही असे उपक्रम चालू ठेवावेत, जेणेकरून या या कार्यक्रमातून प्रत्येक सरपंचाला आपल्या गाव विकासासाठी विकास करण्यासाठी त्याची एक प्रेरणा मिळेल, एक स्फूर्ती मिळेल, यातून सांगू इच्छितो आणि दैनिक प्रभातच्या सर्व टीमचे आभार मानतो. धन्यवाद.